रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे देव तारी त्याला कोण मारी अशा अर्थाचा हा विचार आहे. महाभारतातली कथा आहे. पितामह भीष्माचार्य यांनी कौरव आणि पांडव आता मोठे झालेले आहेत हे जाणून मग त्यांच्या पद्धतीप्रमाणे जो ज्येष्ठ आहे आणि जो लायक आहे, राज्य चालवण्याची कुवत ज्याच्यामध्ये आहे अशाला तर राज्याभिषेक करावा असं ते त्यांच्या परंपरेप्रमाणे धर्मराजाला राज्याभिषेक केला. राज्याभिषेक केल्यानंतर दुर्योधन पण थोरला होता कौरवांचा आणि तो खट्टी आणि दुर्योधनच नाव दुराभिमानी फार आणि खुनशी कुचकट हलकट फोलकट विचाराचा असा, आणि त्याला सल्ला देणारा शकुनी मामा, शकुनी म्हणजे अपशकुनीच तो. आणि हे सगळं असल्यामुळे हे मंडळ म्हणजे दुर्योधन आणि त्याचे जे सहकारी हे दुःखी झाले. आणि मग झालं हळूहळू कुरापती काढणं, भांडणं करणं, त्यांना गोत्यात आणण्यासाठी वेगवेगळे कारस्थानं रचणं त्या शकुनी मामाच्या सल्ल्याने, या सगळ्या गोष्टी हळूहळू सुरू झाल्या आणि सारखे भांडणं व्हायला लागली. त्या भावकीच्या संपत्तीच्या आणि त्या सत्तेच्या लालसेमध्ये भांडणं वाढत वाढत चालली, म्हणजे नेहमी अशांतता. आता काय करायचं म्हणून पितामह भीष्माचार्य हुशार होते, ज्ञानी होते आणि त्यांचं सर्व दोन्ही पक्ष ऐकायचे. मग भीष्माचार्याने ठरवलं की कोणतंही दुःख जर कमी करायचं असेल, नाहीसं करायचं असेल तर स्थलांतर, कालांतर आणि विषयांतर या तीन गोष्टी केल्या पाहिजे. याच्यावर आपला एक व्हिडिओ पाठीमागे आहे, तो जरूर पहा, दुःख कमी करण्याचे हे उपाय. तेव्हा भीष्माचार्यांनी मग असा निर्णय घेतला की हे पा पांडव जे आहेत हे पांडव वारणावत नगरीत जाऊन राहतील आणि तिथे ते सुखाने राहू शकतात. म्हणजे स्थलांतर, एकाच नगरीत एकाच ह्याच्यावर राहणं नको म्हणून त्यांनी हा पांडवांना सल्ला दिला की तुम्ही वारणावत नगरीच्या तिकडे त्या भागामध्ये तुमचं ते थोडे थोडक्यात राज्यच ते तिकडे राहायचं तुम्ही. आता तिकडे राहायचं आणि यांना हा मोकळा रस्ता करून दिला, मोकळं पटांगण करून दिलं, तरी पण हे समाधानी नाही ना. हे जे दुष्ट लोक असतात ना, ज्यांना सत्तेची आणि हाव असते ना, यांना जरी स्वर्ग जरी दिला ना तर आणखीन काय आहे का अशा अर्थाने ते पुढे पुढे करत असतात. त्याप्रमाणे तरी पण हे समाधानी नव्हते. पांडव तिकडे जायचं ठरलं त्यांचं वारणावतला.
तरी पण मग या शकुनीने काय केलं की आपण काय करू की या पांडवांचा कसा घातपात करायचा आणि पांडवांना कसं संपवायचं हे युक्तियुक्तीने करू म्हणले. सरळ सरळ आपल्याला त्या युद्धात किंवा भीष्माचार्य मध्यस्थी असल्यामुळे हे आपल्याला ऐकणार नाहीत. आणि मग <clears throat> त्या शकुनी मामाने जो सल्ला दिला की त्यांना आपण काय करू, चांगलं स्वागत वगैरे करू, त्यांना एखादा मोठा बंगला बांधून देऊ आणि मग नंतर ते स्थलांतर करतील त्या वारणावत नगरीच्या जवळपास तो बंगला मस्त, असं करून त्यांना हे करून रात्री जाळून टाकू, मारून टाकू. आणि म्हणून त्यांनी काय केलं की पुरोचन नावाचा एक शिल्पकार होता, त्या शिल्पकाराला बोलून घेतलं आणि उत्तम प्रकारचे एक लाक्षागृह बांधून दिलं. हे मस्त लाक्षागृह की ते इतकं स्फोटक असेल की पटकन पेटेल आणि आतलं सगळं जळून मरतील, अशा प्रकारचं लाक्षागृह बांधू बांधलं आणि झालं. पांडवांचं स्वागत करायचं म्हटले ते लाक्षागृहात प्रवेश करतील, तिथे मुक्काम करतील, उद्घाटन होईल आणि मग दुसऱ्या दिवशी ते वारणावतला जातील. अशा प्रकारचं ते सगळं योजना त्यांनी आखली, तारीख पण जाहीर केली. आणि हे सगळं करत असताना हा त्यांचा जो डाव होता की त्यांना जाळून मारायचं लाक्षागृहामध्ये, तर ही योजना त्या विदुराला कळली, चुलता त्यांचा विदुराला कळल्यानंतर विदुर काकांनी यांना ती गुप्त माहिती सांगितली की असा असा डाव यांचा दिसतो आहे. मग त्यांनी काय केलं की रातोरात एक भुयार खोदून असं बाहेर पडण्याचा मार्ग शोधला की रात्री तिथं राहायचं केल्यासारखं आणि त्या भुयारातून जाऊन बसायचं तिथे, आणि फक्त तिकडून बंद दार ठेवलं होतं की तिथं बाहेर पडताना दिसलं नाही पाहिजे, म्हणजे बाहेरून असं आतून भुयार पाडून ठेवलं झालं. आणि मग तो समारंभ ते सगळा थाट आणि मग पांडवांचं तिथं उद्घाटन झालं, तिथे रात्री मुक्कामाला राहायचं ठरलं आणि हे सगळे तिथून निघून गेले. आता पांडव इथे आहेत लाक्षागृहामध्ये असं यांची समजूत झाली आणि पांडव होतेच तिथे. आणि मग काय केलं, तो जो पुरोचन चित्रकार शिल्पकार जो होता तो आणि दुर्योधन हे आगलावे, हे दोन्ही आगलावे रात्री उशिरा बारा एक वाजता आले आणि गुप्त आग लावली. आणि आग लावल्यानंतर आता काय हो, पांडव आणि पांडवाचा कैवारी त्याला सगळं कळतं. न सांगता कळे अंतरीचे गुज, आता तुझे लाज तुझ देवा. त्यांनी धावा केला आणि तुला सगळं कळतंय देवा. आणि मग अशा प्रकारचा धावा केल्यानंतर पांडव त्या भुयारातून दाराशी जाऊन बसले. पण पुढे त्याला निघायला वाट नसल्यामुळे भगवंताने मग काय केलं, लाखाद्वार मो पांडव बैठे, गुप्त आग लगाई, चक्र मार के धरणी फोडी, आगमन की राह बताई बताई, बिगरी किने बनाई नाथ मोहे, बिगरी किने बनाई. याच्यावर पण एक व्हिडिओ झालेला आहे आपला, तो जरूर पहा. बिगरी किने बनाई असं शीर्षक आहे. तेव्हा लाखाद्वार मो पांडव बैठे, बाहेर पडण्याच्या दाराजवळ पांडव बसले होते आणि इकडं मात्र त्यांनी गुप्त आग लावली. गुप्त आग लगाये, चक्र मार के धरणी फोडी. भगवंतांनी चक्र मारलं आणि त्यांना रस्ता करून दिला. आगमन की राह बताये बताये. आणि गुप्त जी रस्ता होता तो त्यांना सांगितला की इकून हां. आणि पांडव इतक्या रात्री त्या दारावाट निघून गेले आणि तिथेच काही दिवस लपून बसले त्या जवळपास रानामध्ये, की असा तो भगवान. आणि यांना वाटलं पांडव रात्री जळून मेले. यांनी पाच दशक्रिया वगैरे सगळ्या उरकल्या आणि झाल्यानंतर आता बरं झालं म्हणले पांडव मेले. आणि काही लगेच थोडक्या दिवसात बातमी आली, पांडव प्रगट झाले. पुन्हा यांच्या झोपा उडाल्या. तेव्हा मागे पुढे उभा राहे सांभाळीत. जो भगवान अशा भक्तांचा योगक्षेम वाहतो तर तो मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आले आघात निवाराया, मागे पुढे उभा राहे सांभाळीत. पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो होवो ने दिशीन आड घाले सुदर्शन. पडता जड भारी, दासांनी काय करावं? दासी आठवावा हरी, मग तो होवो ने देशीन आड घाली सुदर्शन. सुदर्शनाने तो रस्ता त्याला फो करून दिला आणि रस्ता पण सांगितला की या रस्त्याने बाहेर पडा. आणि त्या पांडवांचं संकट वाचवलं. असा जो दयाळू परमात्मा. आणि म्हणून आजचं शीर्षक होतं देव तारी त्याला कोण मारी, आणि देव मारी त्याला कोण तारी, असाही एक आपणाला म्हण करता येईल. तेव्हा आजचा विषय आहे देव तारी त्याला कोण मारी. तेव्हा भगवंताचे दास व्हा. भगवंतावर बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अंडरलाईन करा, त्याच्यावर सोपवा आणि काही गोष्टी आपल्या ज्या शक्य आहे, योग्य आहे, आवश्यक आहे त्या करत राहा. आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. अशा प्रकारचा हा आजचा विषय होता. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.